नमस्कार मित्रांनो, आणि स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यातील संघर्षाशी जोडलेला आहे. तो विषय म्हणजे हृदयाचं ढिलेपण, म्हणजेच मानसिक दुर्बलता. आज आपण पाहतो, जेव्हा आपण काहीतरी महत्त्वाचं काम करायला जातो तेव्हाच आपलं मन आपल्याला सांगतं की हे शक्य होणार नाही, तू हे करू शकणार नाही. पण खरं तर हीच मानसिक दुर्बलता किंवा हृदयाचं ढिलेपण जी आपल्याला आपल्या ध्येयापासून दूर नेते. आज आपण श्री संत ज्ञानेश्वरांनी लिहिलेल्या ज्ञानेश्वरीतील एका ओवी दुसऱ्या ज्ञानेश्वरीतील दुसऱ्या अध्यायातील 27व्या ओवीवर विचार करणार आहोत. ही ओवी म्हणजे आपल्याला मानसिक दुर्बलतेचे दुष्परिणाम किती गंभीर असू शकतात हे शिकवते. मित्रांनो, व्हिडिओला पुढे जाण्याआधी पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओवरच्या प्रतिक्रिया आम्हाला अवश्य कळवा. हृदयाचे ढिलेपण येत निकयासी नव्हे कारण, हे संग्रामी पतन जात क्षत्रियांसी. ही ओवी ज्ञानेश्वरीच्या दुसऱ्या अध्यायात आहे, जिथे अर्जुन युद्धाच्या मैदानावर आपले कर्तव्य सोडून मानसिक गोंधळात अडकलेला आहे. भगवान श्रीकृष्ण त्याला त्याचा धर्म आणि कर्तव्य आठवून देतात. या ओवीचा सरळ आणि साधा अर्थ आहे, हृदयाचं ढिलेपण म्हणजे मनाची दुर्बलता किंवा मानसिक कमकुवतपणा. येत निकयासी नव्हे कारण म्हणजे कोणत्या चांगल्या कार्यासाठी, चांगल्या परिणामासाठी हे योग्य नाही. आणि पुढे माऊली म्हणतात, हे संग्रामी पतन जात क्षत्रियांसी. याचा अर्थ एका क्षत्रियासाठी जो युद्धासाठीच जन्माला आला आहे, ही मनाची कमकुवतता त्याला युद्धात पराभूत करते. ज्ञानेश्वर माऊली आपल्याला सांगतात की आपल्या मनात असलेली भीती, संशय किंवा आत्मविश्वास कमी असणं ही कोणत्याही परिस्थितीत आपल्याला यश मिळवू देऊ शकत नाही. उलट यामुळे आपले हार होते. ही ओवी केवळ युद्धभूमीवरच्या सैनिकांसाठी नाही, ती आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात लागू होते. आज आपली युद्धभूमी वेगळी आहे. ती शाळा, कॉलेज, ऑफिस किंवा आपल्या स्वतःच्या आयुष्याचा संघर्ष आहे. एखादा विद्यार्थी, त्याला माहिती आहे की खूप अभ्यास केल्यावर चांगले गुण मिळतात, पण परीक्षेच्या आधी तो घाबरून जातो. मी हे करू शकेन का असं त्याला वाटतं. तेच हृदयाचं ढिलेपण आहे जे त्याला अभ्यासापासून दूर नेवतं. आता दुसरं उदाहरण बघूया. एखादा व्यावसायिक, त्याला वाटतं की मी एक नवीन प्रोजेक्ट सुरू करायचा आहे, पण त्याला वाटतं मी यात यशस्वी होऊ शकेन का, स्पर्धा तर खूप आहे. ही मानसिक दुर्बलता त्याला नवीन सुरुवात करण्यापासून थांबवते.
सामना सुरू असताना शेवटच्या क्षणी त्याला वाटतं मी हरणार आहे, त्यामुळे त्याचा आत्मविश्वास कमी होतो आणि तो खेळाडू खरोखर मनातून हारतो आणि सामन्यातसुद्धा. या सगळ्या उदाहरणामध्ये आपल्याला हृदयाचं ढिलेपण हेच आपल्या अपयशाचे मुख्य कारण आहे. आता यावर उपाय काय असेल? पहिले म्हणजे स्वतःच्या ध्येयाची जाणीव ठेवा. अर्जुनाला जसं श्रीकृष्णाने त्याच्या क्षत्रिय धर्माची आठवण करून दिली, तसंच तुम्ही तुमच्या ध्येयाची आणि कर्तव्याची जाणीव स्वतःला करून द्या. आत्मविश्वासाने काम करावे. कोणतंही काम करण्यापूर्वी स्वतःला सांगावे की मी हे करू शकेन. छोटे छोटे यश मिळून आपला आत्मविश्वास वाढवावा. भीतीचा स्वीकार करावा. भीती वाटणे स्वाभाविक आणि साहजिक आहे, पण त्या भीतीला तुमच्यावर राज्य करू देऊ नका. हीच ती भीती आहे, पण तरीही मी हे करणारच, हा निर्धार महत्त्वाचा आहे. आणि शेवटचा म्हणजे आणि महत्त्वाचं, सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. नकारात्मक विचारांना बाजूला सारून सकारात्मकतेवर लक्ष केंद्रित करा. यामुळे तुमचे मन अधिक मजबूत होईल. मित्रांनो, ही ज्ञानेश्वरीची एक ओवी आपल्याला खूप महत्त्वाचा संदेश देते. आपल्या जीवनात येणाऱ्या प्रत्येक संघर्षात आपली सर्वात मोठी शक्ती आपली शारीरिक क्षमता नाही, तर आपली मानसिक ताकद आहे. हृदयाचं ढिलेपण टाळा आणि आत्मविश्वास पुढे चला. यश नक्कीच तुमचेच असेल. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तेव्हा पुन्हा भेटूया पुढच्या ओवीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.